तर दाती कशी आहेत?
सहा नेम नेमकं नेमकं सहा आलं आणि ते चार होते.
चार सहा. तर बघा मित्रांनो, दगडवाडीची बैलजोडी दाताला चार दात सहा दात आहेत. मोठे मापामध्ये मित्रांनो, बघून घ्या. हम्म, चांगली क्वालिटी मित्रांनो. कामाला गिमाला पूर्णतः चालू आहेत. कामाची मारण्याची खात्री दिली जाईल, बघून घ्या. एक शिक्का जोड आहे मित्रांनो. काय सांगले बा याची?
यायची एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायले का?
हम्म.
कामाला यायला चांगले.
कामाला सगळी गॅरंटी देऊ.
बरं, गाव कोणतं? दगडवाडी.
हो, दगडवाडी.
मोबाईल नंबर काय बा?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट बावीस सदुसष्ट.
हां, ठीक आहे. व्यवहारात होईन कमी रमी.
हो, कमी जास्त होईल ना.
दाताला झालेले काही?
हो, दाताला आले. दाताला
काय म्हणाले याची? एक दहा. का मारतेत गिरतेत का?
नाही नाही, मारीत नाहीत, काही नाही.
कामाला यायला चांगली का?
नंबर एक.
काय झुले गेले काय बाटा तसं काय?
नाही नाही, काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, एक हरण्या कलरमध्ये आणि एक लाल कलरमध्ये बैल आहे. दाताला जुळे आहेत मित्रांनो. एक लाख दहा हजार किंमत सांगायलेत. काही व्यवहारात होईन कमी रमी. गाव धारमंगण. मोबाईल नंबर काय?
ब्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस नव्वद.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस नव्वद. व्यवहारात होईन कमी रमी. कुठले तो आहे?
चार पाचशे.
दाती दोन दोन आहेत.
दोन दोन आहे.
किंमत काय सांगायली?
सांगा एक पस्तीस सांगा.
एक सांगायली का? कामाला गिमाला पक्के आहेत कामाचे.
लावून पक्के.
तर बघा मित्रांनो, ताडकळसचे आहेत गोरे, दोन दोन दाताला आहेत. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत. एक पस्तीस सांगायले. काय मारत गिरत नाही ना?
सगळी गॅरंटी, बारा पट्टी आपली.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
शहाण्णव तेरा पंच्याऐंशी दहा दहा.
शहाण्णव तेरा पंच्याऐंशी दहा. व्यवहारात होईल बाया कमी रमी.
काय होईल की हा काय
ठीक. काय मारे जुले तसं काही नाही ना?
काहीच नाही, सगळी बारा पट्टी रुपयाच्या बंदी द्यायचे.
सगळं कामाला कामाला गिमाला चांगले समजा.
सगळे रुपयाच्या बंदी द्यायचे.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आज जोड आहे. दोन दोन दाताला आहेत. एक पस्तीस किंमत सांगायली. काही व्यवहारात आल्या कमी रमी होईल. कामाला गिमाला चाललेले आहेत मित्रांनो दोन्ही पण. मारे बसे स्वतः मालक राहतील यांची, बघून घ्या. दाताला कशी शिवाय?
सहा सहा.
दोन्ही सहा आहेत का?
हो.
किमतीला काय आहे?
एकतीस.
एक तीस. काही मारे गिरे काही नाही ना?
नाही.
कामाला सांगितले ते
हो. त्याचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाती कशी?
हा, दादाला आले.
दाताला कशी? दाताला आलेले का? हे
ते सहा.
सहा दात आहे.
हो.
हे कसं आहे कामाला याला?
कामाला चांगला आहे.
किमतीला काय सांगेल?
पंच्याहत्तर आपला आहे.
पंच्याहत्तर. व्यवहारात होईल काय कमी रमी?
एक पंचावन्न. हो.
मोबाईल नंबर काय?
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव वीस साठ.
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव वीस साठ. गाव कोणतं?
पंच्याहत्तर.
पिंपरण.
काय म्हणाला अविनाश याची?
याचे दीड लाख.
दीड लाख. किती दूर याची?
हे सहा हे नेमकंच आलाय.
हे सहा आहे का अजून? कामाला
कामाला दोन माणसं उभा आपण.
का मारत गिरत तर नाहीत ना? तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे जोड आहे. एक सहा दात आणि एक आलेला आहे दाताला. काय झुले वातळे काय बटाणे आहे.
काय समजा बट्टा आपला.
पलीकडे ते आपलेच आहेत का?
हो, पलीकडे.
हे कसे दाताला?
ते सहा आहे.
यायची काय म्हणायला? यायची काय सांगायला?
त्याचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. तर बघा मित्रांनो, ही बी जोडी अविनाश कराळे याचीच आहे. याची एक पंचेचाळीस सांगायले, सहा सहा दाती दाताला. कामाला गिमाला चांगले आहेत मित्रांनो, खात्रीशीर दिले जातील. व्यवहारात काय आल्या कमी रमी होईल. मोबाईल नंबर काय?
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
गाव?
पारवा.
व्यवहारात होईल कमी रमी. तर ठीक आहे मित्रांनो, बघू शकता सहा सहा दातीत हे आणि एक हे सहा दात आणि एक दाताला आलेला आहे. पारवेचे आहेत मित्रांनो, अविनाश कराळे याचे आहेत. जर व्यवहारात कोणी आले तर कमी रमी होईल.
बघाय जमले पण कोणी घेणार तो द्या, जाऊ द्या,
हो.
घेणार तो.
अहो, पैसे कसं सोडून जाईन मी तुम्हाला दहा रुपये? हा, बरोबर सांगा की. दिसलं होते. अहो, पैसे देतो, पैसे कसं सोडून ते? हा,
दिवाळी.
नाही दाजी, आपण सांगा. हॅलो, अहो पैसे कसं सोडून जाईन? पैसे घेऊन जातो बरोबर. बा मालाला मोल द्यावं लागेल ना दाजी.
अहो शेतकरी शेतकरी आमच्यावर भाव लावला तो
तुम्ही सत्तर सांगितले म्हणजे काय?
शपथ लावला, त्याच्यावर जोड नसेल माझ्यावर जोड आहे. हे बेवळकीचं नाही का रोजचे एका डावातले साव
चाळीस हजार नाही ते
त्या तिकडे त्याच्या हातात इकडे या.
काय किंमत सांगू लागली त्याची?
हम्म
किंमत काय सांगायली त्याची?
तुम्ही सांगितलं तीसला मागितले, तीसला मागितले.
चाळीस चाळीसला मागितलं म्हणून हे ना तीसला मागितलं.
पन्नास सांगायचे काही पंचावन्न सांग.
पन्नास पंचावन्न. वासूर आहे रे मायला. तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक आजचं बाजारातील वासरू आहे आदतमध्ये.
दीड वर्षाचं वासरू मित्रांनो.
नाही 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 मी देणार आहे बापू.
बरं.
हो रे बाबा, कट्टा मागं आला रे माहिती
म्हणा.
म्हणाला पन्नास
आम्ही के
पन्नासला म्हणालाय.
वासरू हाय हो. मी नेणार, वासरू नेणार, तर फक्त कलर बसना आपला नेता नाही तर सेम एवढा.
भाऊजी आपल्या बांडा एवढं हो.
हो मामा, म्हणाले काय यायची तुम्ही?
दाजी भाऊ.
म्हणायला काय सांगितली किंमत तरी सांगा ना याची.
किंमत सत्तर हजार म्हणाले.
सत्तर हजार म्हणायची. काय जोड नाही का?
नाही.
गाव तुमचं कोणतं आहे ते?
सावरगाव.
सावरगावची का? तुमचं आहे का मामाचं आहे का? मामाचं आहे का?
<laughs> नाही, तुमचं सांगतो, तुमचं सांगितलं बा.
हम्म. कुठले सोयरू? अहमदापूरचे आहेत का? जाती कशी आहेत?
आदत एक आणि दोन दात.
आदत एक. कोणतं आदत आहे? अलीकडे आदत, पलीकडे दोन दात. कामाला चालू आहे? मारायत गिरत काही तसं काही नाही ना?
काहीच नाही.
किंमत काय सांगायला याची?
एकवीस सांग.
एकवीस. आपल्या घरू आहेत ना?
हो घर.
तर बघा मित्रांनो, आदत दोन दातमध्ये वासर आहेत. घरू किमतीला एक लाख वीस हजार सांगायलेत. काही व्यवहारात होईन कमी रमी. गाव हमदापूर मित्रांनो. मालकाचा नाव नंबर देतो तुम्हाला घ्यायचा. सोयरो, नाव काय तुमचं?
प्रभाकर बळीराम.
Mobile number?
शहात्तर
शहा शहात्तर सहासष्ट पन्नास चौऱ्याहत्तर एकोणसत्तर.
पन्नास चौऱ्याहत्तर एकोणसत्तर.
दिले का तुम्हाला?
आदत आहेत का हो दोन्ही बी?
आजच आहे तो
काय किंमत सांगायले?
जोडीचे एक पंधरा म्हणजे का म्हणले म्हणून दिले का हो?
लय सांगायलो मग ते एवढे सांगाव का असे जरा जूत दोन कलर मध्ये दोन
वस्तू भेट सॉरी. काय होतं दोन करणार
कामाला
लावून?
मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही, गरीब गरीब लेकरन धरून.
नाव नंबर काय आपला?
नाव संग्राम विक्रम हुलगुंडे.
Mobile number?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बेचाळीस सतरा.
हां हां व्यवहारात होईन कमी रे मी.
होते.
वडामोरी.
यायचे
त्याची दीड लाख हो.
दाती कसे आहेत?
दाताला सहा आहे का आलंय दाताला.
एक दाताला आले, एक सहा आहे. बघा मित्रांनो, अकोलीचे अं, बैलजोडी सहा दात, एक एक दाताला आले. लई किंमत म्हणायलो जरा व्यवस्थित आहे.
किंमत मग गॅरंटेड आहे ना?
हा, गॅरंटेड तर मला राहते हो. मग जरा असा ध्यानात बसायसारखी सांगा किंमत जरा. फायनल काय होईल बरं याची?
फायनल एकतीस होते ना.
एकतीस होते का? कामाला मारत गिरत नाहीत ना काही?
काय काय सगळी गॅरंटी पुन्हा धरू द्या.
बर, खात्रीशीर आहेत ना एकदम?
खात्रीशीर.
आपला मोबाईल नंबर?
नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस
हां हां आपलं गाव?
आठ.
व्यवहारात होईल कमी रमी?
फाईन कमी रमी.
खात्रीशीर.
खात्रीपूर्वक.
बर.
हे नव्वद हजाराची रुपये
नव्वदला म्हणालेत मित्रांनो, एक्क्याऐंशी हजाराला मागितले.
तुम्ही म्हणा मला एवढ्याला पुरतो, मी तुम्हाला एक गोष्ट नव्वद हजार म्हणले की हजार कमी द्या. मग तुम्ही हजारांचं आम्हाला हजारांचं तर लागेल मग म्हणा की एकाच गोष्टीत तो म्हणणं मला एवढ्याला घ्यावं वाटते.
ढवळे का? थांब थांब, दोन मिनिट थांब.
हो.
तीन तेरा नऊ आठ चालू झालं याचं.
नाही हो, नऊ अठरा कोण म्हणायचं.
अलीकडे अलीकडे.
म्हणच म्हण मला म्हणाला
दोन कमी नव्वद द्यायची का?
ये तर बाबा तेच म्हणलेत की मग.
द्यायच्या असली त्याच्या मनाने.
बाबा तेच म्हणलेत ना.
पंच्याऐंशीला ठोकीत पंच्याऐंशीला.
बोला पण हिशोबानं बोला.
एवढ्याला बघ.
बाबा काय म्हणले? बरोबर आहे का किंमत त्यांनी म्हणलेली?
हा
नाही नाही नाही, ते तुम्ही म्हणलेली किंमत बरोबर असली की विचारा, उगा बळजबरी नाही.
पंच्याऐंशी हजाराला मला का तुझे शंभर खायचे नाही, त्याचे शंभर खायचे नाही. व्यापारी तर चहा पितात ते सारंगापूरचे, मी पार याचा आहे. उगाच तोंड ओळखी उगाच ओळखली का नाही उभा राहणार. मला तुझे शंभर घ्यायचे नाही, त्यांचे शंभर घ्यायचे.
ते काहीच नाही. तुला काही भाडं ते नाही जास्त, मग आम्ही द्यावं का मग?
आम्हाला भाडं लागते हो.
नाही नाही, तुमच्या दोघांना मग आम्ही इकडे पट्टी करून देतो.
लांब आम्हाला भाड लागायला ते लांब न्यायला
नाही,
तर बघा मित्रांनो, तब्बल पंच्याऐंशी हजाराला एक किलो जोड विकली आहे. हे कसे दाताला? दाताला कसे ते?
काही टेन्शन नाही बघा.
दाती कसे तो? होय अर्जुनराव, दाताला कसे ते? आदत आहेत का? कामाला काय सांगायला याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाला चालू आहेत का?
कामाला चालू.
मारत गिरत नाहीत ना? तर बघा मित्रांनो, अर्जुनरावचे बैल गोरे आहेत मित्रांनो. हे लासिन्याचे व्यापारी आहेत मित्रांनो. गंगाखेड बैल बाजारात आलेले तर दोन दोन दात आहेत, कामाला पूर्ण ते चालू आहेत. आपला मो नाव आणि मोबाईल नंबर काय?
अर्जुन परांडे.
Mobile number?
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर बासष्ट सहासष्ट.
हां हां तर बघा मित्रांनो, ढवळ्या पांढऱ्या कलर ढवळ्या वाढणारी तोंडाला. जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नंबर द्यायला, घेण्याचा नक्की प्रयत्न करा. तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे आज बाजारामध्ये, मोठ्या मापाचा आहे. दाती आलेले का हे?
हो आले तात.
नेटके आलेले का? कामाला कसे हा ना?
कामाला कशाला आणून घ्या,
काय शिवळं गिवळं कशी काय तसे खोड काय समजे नाही.
काय बी नाही, समधी गॅरंटी.
किमतीला काय म्हणाले याची?
किमती दोन दहा म्हणायला.
दोन दहा म्हणाले का? तर बघा मित्रांनो, मोठ्या मापामध्ये जोड आलेला आहे, हरणा कलर आहे. दोन दहा सांगायले, नेटके दाताला आलेले आहेत. किती जातात बैल आणलेले?
बैलाचं बारा.
बारा बैल आहेत का? किती विक्री झाली?
पाच झाले दादा.
पाच झाले का? सात राहिले.
हो.
मोबाईल नंबर काय आपला?
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा. व्यवहारात होईल कमी रमी.
हो, कमी होईल.
काय ते हे कसे दाताला आले?
नाही. हे दाते आले ते त्याचे एक साठ म्हणाले.
याची काय म्हणाले? हां, एक साठ. कामाची ही माझी खात्री.
कामाची समजी हा सिंगल आहे, एक एक इकलं, एक नाही.
हे ढवळा सिंगल आहे का? एक आहे. हे दाताला कसा आहे?
सहा दाते.
साधा. याची काय म्हणाले?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ही जोडी, जोडीची काय म्हणाले?
काही जोडी याचे एकवीस.
हां, एकवीस. दाताला आलीत का हे बी?
दाताला आलेत.
हे लाल एक चाळीस.
याचे एक चाळीस.
दाताला हे कसे?
आलेत नेमके.
हे नागोर येते का?
हो, नागोरे.
याची काय म्हणाले?
त्याचे दीड लाख.
दीड लाख सांगायला का? मारे गेले काय तसं काय?
समजी गॅरंटी.
कामाला लय जोरात असते, आणून घ्यायची.
कामाला आणून घ्यायची.
आणि ते लाल ते कितीला दिले?
ते इकले. ते एक दहाला.
एक लाख. हे कुठे भेटते जाता हे समजा?
ते इकडे आता एकान दोन भेटतात ते.
एकान दोन. हे मध्ये तुमची समजा असली खरेदी करायची म्हणजे कुठे भेटेल?
शेतकऱ्यापासून आणायचे.
शेतकऱ्यापासून तरी अं, कोणत्या साईडला भेटते ते?
ते तिकडेच भेटतात का याला सूरजगड.
बर बर.
गुजरातमध्ये.
गुजरातमध्ये.
हम्म.
आपल्या इकडे समजा पाथरी, तिकडे वाशिम गिशिम.
हम्म. वाशिम.
तर मित्रांनो बघू शकता, हे पूर्ण दावण तरोड्याची. जे कोणता तुम्हाला जोड पसंत आलेला असेल तर मित्रांनो मालकाचा नंबर दिलेला आहे, घेण्याचा नक्की प्रयत्न करा. खात्रीशीर आणि पूर्ण मान मारण्याच्या कामाच्या खात्रीवर दिले जाईल. पहिलं
बैल राक्षसवाडी.
राक्षसवाडी कुठे आहे ती?
परळीवर.
परळीची. काय सांगेल याची किंमत? काय सांगेल?
एकवीस.
एकवीस सांगायले का?
बघा म्हणा.
एकवीस. नेटके आलेले का? एक दोन जोडायचे बैल दाताला नेटके आलेले का? का मारत गिरत वगैरे नाही तसं काही? तर बघा मित्रांनो, दाताला सध्या आलेले बैल इथं एक लाख वीस हजार किंमत सांगायली. गाव राक्षसवाडी परळीपाशी. आपला मोबाईल नंबर काय सर? मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणसाठ चाळीस एकोणऐंशी.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणसाठ चाळीस एकोणऐंशी. ठीक.
तुम्हाला पाहिजे.
बघा मित्रांनो, लावगुणीचा गोरा दिसायला.
नाही नाही नाही, कोणतं गाव तुम्हाला? पैशाला राहत होतो तुम्हाला, माझं लई लांब गाव आहे.
कसा आहे दाजी दाताले?
चार पैसे दे ते जमत होतं त्यांचं आहे. चार पैसे दे तरी काही नव्हतं, गॅरंटीसाठी देत होतो तुम्हाला, गॅरंटी देत होतो तुम्हाला. माझं एकही सोयऱ्याकडे त्याच नव्हतं पुढच्या वारी.
तर बघा मित्रांनो, तोंडाला खांद्याला जांभळामध्ये येते, अंगाला लाल मध्ये येते.
नाही नाही, फिटच जोड आहे. हो, लोह्याला. हा, लोह्याला आहे. हा, फक्त त्याची अंडी मारली, हिची अंडी मारायला. दुसरं काहीच नाही. गाव.